Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला पण सुरुवात करूयात. सो बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी कधी कधी हे सुचतच नसतं आणि त्याचबरोबर बघून असं वाटतं की ती खूप अवघड असेल, आपल्याला जमेल की नाही, असे बरेचसे प्रश्न पडतात. सो आज मी तुम्हाला ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत सांगणार आहे. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आज मी तुम्हाला ही जी काही डिझाईन सांगणार आहे तर यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. कारण बऱ्याचदा साडीचं जे काही लुक असतं ते आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता आणि I hope so he design तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असा काठपदर साडीवरचा ब्लाऊज पीस आहे आणि बघा काठसुद्धा बऱ्यापैकी मोठा आहे, पण एका साईडला छोटा होता, एका साईडला मोठा होता. तर मोठा काठ आपण बाहीसाठी घेतला होता आणि तो घेऊन थोडासा उरलेला आहे, जेवढा मी तुम्हाला दाखवला तेवढा. आणि छोटा काठ आपण इथे कमरेच्या साईडला घेतलेला आहे. सो जेवढा काठ उरलेला आहे तर तो यूज करून आता आपण खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमध्ये इथे ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा आपण कटिंग केलेला आहे तर त्याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. तर बघा ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर असं इथे मार्किंग करून घेतलेले आहे बघा. आणि यानंतर खालच्या साईडला आपण घेतलेला आहे मुंडा. तर हा जो काही मुंडा आहे तर हा घेतलेला आहे आपण 5.5 इंचाचा, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन घेऊ शकतो, तर इथे 2 घेतलं म्हणजे टोटल किती झालं 10. तर अशा पद्धतीने 10ला मार्किंग करून आपण हा बॅक पार्ट इथे कंप्लीट कट करून घेतलेला आहे.
आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर त्यावर करायची आहे. त्यामुळे ब्लाऊजचा बॅक पार्ट मी साईडला ठेवून घेतलेला आहे. आणि इथून बघा आता आपल्याला सगळ्यात आधी 2.5 इंच गळा रुंदीची तर वरच्या साईडला आपण ऑलरेडी मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल तर त्यामध्ये साधारणतः अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला ॲड करायचं असतं. तर बघा मग मी इथे 9.5 अधिक अर्धा इंच असं टोटल 10 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. पुन्हा 2.5 इंच आडवंसुद्धा एक मार्किंग करून घेते आणि पट्टीच्या सहाय्याने आता आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे, तर तो आपण इथे ड्रॉ करून घेऊयात. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने बॉक्स हा ड्रॉ करूनच घ्यावा लागतो. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इथे जो काही तुमचा शेप असेल तर तो द्यायचा आहे. तर आपल्या इथे बेसिक जो काही गळा आहे तर तो आहे पान गळा. तर बघा मग मी ह्या पद्धतीने इथे पान गळ्याचा आकार काढून घेत आहे एकदम व्यवस्थितपणे बघा. ठीक आहे. तर तो थोडासा डार्क करून घेते. ठीक आहे. तर बघा मग किती परफेक्ट असा प्रॉपर आपण इथे पानगळ्याचा शेप ड्रॉ केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला अजून एक पॅच बनवायचा आहे, तर त्याचासुद्धा आकार आपण इथे देऊन घेऊयात. तर बघा इथून या पद्धतीने शेप दिलेला आहे. ठीक आहे. आता ही जी काही मार्किंग आहे तर ही आपल्याला इथे कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण हा गळा आपल्याला कॅनव्हास पेपर लावून रेडी करायचा आहे. तर गळ्यासाठी पेपर कॅनव्हास घेतात, तर तो डबल फोल्ड करून मी ह्या पद्धतीने व्यवस्थित काटोकाट ठेवला आणि जी मार्किंग दिसते बघा आपल्याला फेंट फेंट चॉकची, तर त्याच्यावर बरोबर फिरून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता तीच मार्किंग कॅनव्हास पेपरच्या दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसते, तर तीसुद्धा डार्क करून घ्यायची, जेणेकरून सेंटरपासून दोन्ही पण शेप आपले व्यवस्थित येतात आणि गळासुद्धा एकदम मधोमध यावा यासाठी. त्यानंतर 1 इंच कडेने मार्किंग करून घ्यायची आहे, तेवढं आपल्याला मार्जिन लागेल. आणि बरोबर 1 इंच मार्जिन ठेवत आपण हा इथे कॅनव्हास पेपर कट करून घेतला. आता यानंतर जो काही मधला शेप आहे तर तो सुद्धा आपल्याला कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा डबल फोल्ड करून कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे, बंद बाजू बंद बाजूच्या साईडने ठेवायची आहे आणि बघा ही मार्किंग करून घेतली. सेम तीच मार्किंग कॅनव्हास पेपरच्या दुसऱ्या साईडला सुद्धा करायची आहे आणि खालच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे बघा आणि साईडने सुद्धा. ठीक आहे. आता ते सध्या मी साईडला ठेवून घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो एकमेकाला इथे जोडून घ्यायचा आहे. तर बघा मग त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे. आपण कटिंग केलेला जो काही अस्तरचा बॅक पार्ट होता तर तो ठेवलेला आहे आणि त्यावर ठेवलेला आहे कॅनव्हास पेपर, तो सुद्धा एकदम सेंटरला, म्हणजे अस्तरचा सेंटर आणि कॅनव्हास पेपरचा सेंटर दोन्ही पण मॅच करायचं. सेंटरला पिना लावून घेतल्या आणि सगळ्यात आधी बघा आता मध्यभागी आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस कडेने हा गळ्याला टीप मारू तर तो सेंटरपासून दोन्ही साईडला सेम यावा, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला जी काही पानगळ्याची मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच टीप मारून घ्यायची आहे.
आता ही टीप मारताना काळजीपूर्वक जी मार्किंग आहे त्यावरच आपली शिलाई येईल याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण की आपण जशी टीप मारणार तसाच आपला गळ्याचा शेप इथे येणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण पुढे मागे थोडीशी टीप मारतो आणि त्यामुळे खरं तर आपलं ब्लाऊजचं किंवा ब्लाऊज डिझाईनचं सगळं फिनिशिंगच चुकतं. सो तसं होऊ देऊ नका. तर बघा आता गळ्याच्या साईडला प्रॉपर अशी छान टीप मारून घेतली. त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे साधारणतः अर्धा इंच मार्जिन ठेवत टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपलं सोबतच फिनिशिंगसहित इथे रेडी होतं. आता यानंतर काय करायचं आहे, गळ्याच्या मध्ये आणि कमरेच्या साईडला जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे एक लाईन एवढं मार्जिन ठेवलं तरीसुद्धा चालेल, ठीक आहे. आणि त्यानंतर गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर कॅनव्हास पेपर लावून गळा बनवण्याची ही सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे, तर ही तुम्ही नक्कीच करू शकतात. आणि फायनली आपण हा बॅक पार्ट इथे सरळसुद्धा करून घेतलेला आहे. आता प्रॉपर असा सेट केल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. तर बघा मग इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो कुठेही वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलोच करायची आहे, कारण की ब्लाऊज डिझाईनचं संपूर्ण लूक आपलं हे गळ्यावर डिपेंड असतं, त्यामुळे गळा एकदम प्रॉपर होणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा पान गळा फायनली रेडी झालेला आहे. बघितल्यावरच लक्षात येतं की फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे आणि शेपसुद्धा. त्यानंतर आता कमरेच्या साईडला सुद्धा आपण इथे दापटीप देऊन घेऊयात आणि तिथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा कुठेही वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर आता बघा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण कटिंग करताना आपण हे मार्जिन कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर हे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, वर खाली वगैरे या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कारण की संपूर्ण फिनिशिंग त्यावर डिपेंड आहे. तर बघा आता हे जोडून घेतल्यानंतर जे काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला खरं तर कट करून घ्यायचा आहे बघा, जेणेकरून आपला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो खरं तर, त्यामुळे हे कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा प्रॉपर अशी पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. ठीक आहे, तर हा बॅक पार्ट सध्या मी साईडला ठेवला.
आणि त्यानंतर पुढची जी काही डिझाईन आहे तर ती बनवायची आहे. तर बघा मार्किंग तर केलेलीच होती, इथे फक्त 1.25 इंच मार्जिन ठेवायचं आणि साईडनी 1 इंच आणि आपण तो मधला पॅच इथे कॅनव्हास पेपरचा कट करून घेतलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे अस्तर. तर ब्लाऊज पीस कट केल्यानंतर थोडंसं अस्तर होतं तर एवढं पुरणार नाही, त्यामुळे इथे मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे आणि ओपन करून दाबटीप द्यायची, म्हणजे आपण हे दोन पार्ट्स जॉईन करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं बघा, आपल्याला सगळ्यात आधी आपला जो काही काठ आहे तर तो ठेवायचा, त्यावर आपला अस्तरचा पार्ट ठेवायचा आणि त्यावर आपण कटिंग केलेला कॅनव्हास पेपरचा जो काही पॅच आहे तर तो ठेवून घ्यायचा. आणि बघा इथून आता आपल्याला जी काही मार्किंग केलेली आहे ना आपण खरं तर स्केच पेननी एक्झॅक्टली त्यावरच टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना टीप कुठे पुढे मागे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण जशी टीप मारणार आहोत तसंच आपला पॅचचा शेप इथे येणार आहे. ठीक आहे, तर बघा ही टीप मारून घेतली. त्यानंतर जो काही मधला आपला एक्स्ट्राचा कपडा आहे म्हणजे कॅनव्हास पेपर असो किंवा अस्तरचा पार्ट किंवा काठाचा, तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पॅच सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित फोल्ड व्हावा यासाठी, आणि त्याचा आकार आपल्याला जसा हवा आहे तसाच यायला पाहिजे, ते सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि हे कडेचं बघा एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे आणि आपण हा पॅच इथे सरळ करून घेऊयात. खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की जो काही आपला कॅनव्हास पेपर आहे तर तो काठ आणि अस्तरच्या मध्ये गेलेला आहे, म्हणजे आपण एकदम परफेक्ट असं इथे स्टिच केलेला आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग आता इथे दाबटीप देताना व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा छोटासा पॅच नक्कीच प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी होईल. तर अतिशय सावकाश व्यवस्थित थोडं थोडं पकडत इथे मी बघा हे सेट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला कडेने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजेच आपला आतला कॅनव्हास पेपर, अस्तर आणि जो काही काठ आहे तर तो एकमेकाला जॉईंट होईल आणि पुढे तो खराब होण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. ठीक आहे, तर बघा हा छान छोटासा पॅच आपला फायनली प्रॉपर फिनिशिंगसहित इथे रेडी झालेला आहे. यानंतर आता आपला हा जो काही पॅच आहे ते इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात आणि गोल्डन लेस तर खूपच छान असते, ती इझिली कुठल्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये सूट होते, मॅच होते. तर इथे मी गोल्डन आणि ज्या कलरचा काठ आहे ना तर त्या कलर कॉम्बिनेशनची लेस घेतलेली आहे, त्रिकोणची लेस आहे खरं तर ही. आणि त्रिकोण बघा आतल्या साईडला फोल्ड करून घेतले आणि इथे कोपऱ्यावर व्यवस्थित लेससुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे एकावर एक ठेवून, आणि ह्या पद्धतीने आपण इथे टीप मारून घेऊयात.
तर लेस व्यवस्थित लावायची आहे अतिशय काळजीपूर्वक, कारण बऱ्याचदा होतं काय की असा शेप छान येतो पण लेस प्रॉपर न लागल्यामुळे ब्लाऊज डिझाईनचं संपूर्ण लुक बिघडतं. सो तसं तुम्ही होऊ देऊ नका, ठीक आहे. तर बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा छान छोटासा पॅच रेडी झालेला आहे. फोल्ड करून सेंटरची मार्किंग करते जेणेकरून तो जॉईन करणं आपल्याला इझी जाईल. आणि आता तो आपल्याला इथे लावायचा आहे बघा ह्या पद्धतीने, ठीक आहे. तर आता इथे सेंटरला एक पिन लावून घेऊयात जेणेकरून आपल्याला जरा अंदाज येईल आणि ही मार्किंग पण केल्याने कुठून कशा पद्धतीने आपल्याला तो लावायचा आहे याचासुद्धा थोडासा अंदाज यावा यासाठी, ठीक आहे. तर बघा मग मी इथे म्हटल्याप्रमाणे एक पिन लावून घेतलेली आहे आणि आता आपण हा पॅच लावायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग इथे एकदा डिस्टन्स मोजून घ्यायचा बरोबर आहे की नाही आणि आता आपण इथून टीप मारून तो पॅच गळ्याला व्यवस्थित जोडून घेऊयात. तर बघा सुरुवातीला ना खरं तर आपल्याला इथे डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे जेणेकरून तिथून ते निघायला नको. आणि मग कंटिन्यू बरोबर टीप मारत मारत आपल्याला जसा आपला गळ्याचा आकार आहे ना तर बरोबर त्यावरच टीप मारायची, हा पॅच व्यवस्थित तिथे नक्कीच लागला जाईल. आणि मग सेंटरपासून बरोबर पुन्हा फिरून जसं आपण मार्किंग केलेली आहे त्या पद्धतीने लावून घ्यायचा आणि शेवटीसुद्धा इथे बघा डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर बघा एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित आपण हा छोटासा पॅच इथे लावून घेतलेला आहे. यानंतर आता ह्या गळ्यालासुद्धा आपल्याला लेस लावायची आहे. तर याचे जे काही त्रिकोण आहेत तर हे बाहेरच्या साईडलाच करायचे आहे, त्यामुळे मग आता ती लेस किती लागेल तर ते आपण मोजून डायरेक्ट कट करून घेऊयात आणि मग इथे लावायला सुरुवात करूयात. तर बघा आता तुम्हाला जर मार्जिन ठेवून लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात किंवा एकदम काटोकाट जरी लावायची असेल तर तुम्ही तसंही लावू शकतात, म्हणजे ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे की तुम्हाला लेस कशी लावायची आहे. तर मी एकदम व्यवस्थितच कडेकडेनेच लावलेली आहे, काही जास्त इथे मार्जिन वगैरे सोडलेलं नाही आहे. आणि इथे कोपऱ्यावर व्यवस्थित फोल्ड करायचं फक्त, कारण बऱ्याचदा काय होतं की गळ्याचा आकार असा छान येतो पण लेस व्यवस्थित प्रॉपर न लागल्यामुळे आपलं सगळं ब्लाऊजचं फिनिशिंग बिघडतं, गळ्याचा आकार बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक खरं तर आपल्याला इथे ही लेस जोडून घ्यायची आहे, ठीक आहे. एक्स्ट्राची लेस आपण आता इथे कट करून घेऊयात आणि ह्या लेसला द्यायची आहे आता आपल्याला डबल टिप. तर बघा मी नेहमीच सांगत असते की लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो त्याला डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती कुठेही वरती तरंगत नाही, लवकर खराबही होत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खूप सुंदर असं डिझाईनला आपल्या ब्लाऊजला लुकसुद्धा येतं. सो तुम्हीसुद्धा तुमच्या लेसला नक्कीच डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने, ठीक आहे. तर बघा किती सुंदर असा शेप आलेला आहे. आणि आता इथे आपल्याला बॅक साईडला टाकायचे आहे टक्स. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटच्या आपण खरं तर इथे मार्किंग करून घेतलेली आहे.
आणि यानंतर बघा आता आपल्याला हे व्यवस्थित या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स इथे टाकून घ्यायचा आहे आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे आणि स्टार्टिंग एंडिंगला सुद्धा डबल टिप देऊन लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. त्या एक साईडने टक्स टाकलेला आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टक्स टाकून घेऊयात आणि तिथे सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे. सो बघा मग फायनली दोन्ही साईडने आपण एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित इथे बॅक टक्स टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो काही गळा आहे ना, खरं तर पानगळा असला तर शक्यतो नॉट ही लावावीच लागते. सो इथे आपण रेडीमेड गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे 1 मीटर, कारण एका ब्लाऊजला 1 मीटर सफिशियंट असते आणि ती सेंटरमधून कट करून घेतली. आता आपल्याला ती लावून घ्यायची आहे गळ्याला. तर शोल्डरपासून साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली लावायची. महत्त्वाचं म्हणजे डबल टिप देऊन लॉकसुद्धा करायची. एक साईडला लावली की तीच मार्किंग दुसऱ्या साईडलासुद्धा करून घ्यायची आणि बरोबर त्याच मार्किंगवर लावायची, जेणेकरून दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातील. फिनिशिंग आणि फिटिंग दोन्ही पण व्यवस्थित यावे त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. सो फायनली आपण हे नॉट लावून घेतलेले आहे. आता याला तुम्ही फॅब्रिकपासून सुद्धा लटकन बनवू शकतात, पण आता इथे आपण जे काही बाजारात रेडीमेड लटकन्स मिळतात तर ते लावणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फॅब्रिकचे जसे हवे तसे लटकन बनवू शकतात किंवा बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा लटकन्स असतात. तर इथे आपण रेग्युलरली सिम्पलच घेतलेले आहेत, फक्त गोल्डन कलरचे. सेंटरला एक छोटासा गोल्डन कलरचा पॅच लावलेला आहे. नाही लावला तरी चालेल, एखादं बटन वगैरे लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, लावलंच पाहिजे असं काही नाही आहे. तर ते तुमच्यावर किंवा तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे. ठीक आहे. सो बघा मग आता इथे ना आपण थोडंसं ना एक जो काही काठाची बॉर्डर दिसते ना अशी ग्रीन कलरची, तर त्या ग्रीन कलरचं सिल्क थ्रेडचं छोटंसं बघा हे लटकन इथे लावून घेऊयात, जेणेकरून ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक येईल. ठीक आहे. सो बघा मग फायनली एकदम कमी काठ होता इथे खरं तर उरलेला, आणि जो छोटा होता तर तो आपण कमरेच्या साईडला घेतलेला आहे. आणि पानगळ्यावर खूप सुंदर अशी छानशी पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. खरं तर गळा आणि आपण हा पॅच दोन्ही कॅनव्हास पेपर लावून बनवलेला आहे. आणि कॅनव्हास पेपर लावून म्हणजे कशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने कसा गळा रेडी करायचा, पॅच रेडी करायचा, तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. आणि काठाची पैठणी साडी असेल तर तुम्ही अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन नक्कीच बनवू शकता. सो नक्की ट्राय करून बघा. I hope so ही छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच आवडेल. तर तुम्ही ही डिझाईनची आयडिया तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच देऊन बघा, नक्कीच ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. ठीक आहे.
तर बघा मग अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.